शिवसेना जेव्हा फुटली त्यात सर्वाधिक जे आमदार आहेत ते संभाजीनगरमधून फुटले गेले. यंदा मुस्लिम मताची जी टक्केवारी आहे, म्हणजे मतदारही वाढलेत पूर्वमध्ये आणि टक्केवारीही वाढलेली आहे, त्यामुळे यंदाची जी फाईट असेल ती भाजपला इतकं सोपं असणार नाही. महायुतीच्या जागा क्लिअर आहे, परंतु आघाडीचं जे आहे, आघाडीमध्ये सध्या संभ्रम आहे की कोणती जागा कोणी लढावी. मराठा आरक्षणाचा शहरावरही प्रभाव पडेल असं वाटत नाही, मात्र जिल्ह्यात त्याचा नक्कीच प्रभाव. दर निवडणुकीत संभाजीनगरमध्ये बाण हवा की खान या विषयावर निवडणूक लढवल्या गेल्या, परंतु आता सध्या मतदारांकडे सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो शहरासाठी पाणी प्रश्न आहे.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या आम्ही महाराष्ट्र दौऱ्यावर आहोत आणि आता मी आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि मी आज छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणावर चर्चा करणार आहे, इथल्या शहराच्या राजकारणावर, जिल्ह्याच्या राजकारणावर चर्चा करणार आहे. या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत दैनिक पुढारीचे छत्रपती संभाजीनगरचे वृत्तसंपादक विनोद काकडे. सर, स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
सर, आपण शहरापासून सुरुवात करूया आणि मग पुढच्या भागामध्ये आपण जिल्ह्याविषयी एकंदरीत काय वार आहे ते तिकडे जाऊया. मला गमतीशीर काय गोष्ट वाटते, अख्ख्या मराठवाड्यातनं मराठा आंदोलनाचा प्रभाव म्हणून महायुतीला जबर फटका बसला आणि एकमेव जी सीट होती ती छत्रपती संभाजीनगरची महायुतीच्या वाट्याला आली.
हो,
त्यामुळे हा एक अचंबित करून टाकणारा सगळा भाग आहे. आपण जिल्ह्याकडे जाऊच या, पण मला शहरापासून सुरुवात करायची. या शहराचं राजकारण नेमकं आहे कसं? पूर्वचं काय आहे, पश्चिमचं काय आहे, मध्यचं काय आहे?
नाही, आपण पहिल्यांदा हे बघूया की लोकसभेला आपण म्हणतात की मराठवाड्यात फक्त संभाजीनगरची जी सीट आहे ती महायुतीला लागली. त्याच्या मागे कारण असं होतं की संदीपान भुमरे जो आहे त्यांची आणि जरांगेंची, म्हणजे ते जरांगे त्यांना मामा म्हणत होते, त्यामुळे ती जवळीक जी आहे मतदारांमध्ये तो एक संभ्रम निर्माण झाला की जरांगेंचेच संदीपान भुमरे हे आहेत का, उमेदवार आहेत का, असा एक तो संभ्रम निर्माण झालेला होता.
अच्छा, उमेदवार आहे.
दुसरं म्हणजे मराठा आंदोलनाचं वारं होतं आणि इथे मराठा उमेदवार म्हणून भुमरेंकडे बघितलं गेलं, त्यामुळे मराठा मतदार जे आहे तो मराठा मतदार पूर्णपणे आकर्षित झाला. त्यात महत्त्वाचं आणखीन एक असं म्हणता आपल्याला बघता येईल की शिवसेना जेव्हा फुटली त्यात सर्वाधिक जे आमदार आहेत ते संभाजीनगरमधून फुटले गेले.
बरोबर बरोबर
फक्त एकच आमदार जे आहेत उदयसिंग राजपूत कन्नडचे जे आहेत ते वगळता जिल्ह्यातील सर्व जे आमदार आहेत ते शिंदे सेनेसोबत गेले.
बरोबर.
हा एक बेनिफिट भुमरे यांना मिळाला होता आणि त्याच याच्यावर भुमरे हे खासदार झाले.
सर, शहराचा विचार करायचा झाला तर या शहरामध्ये तीन विधानसभा मतदारसंघ पडतात, पूर्व, पश्चिम आणि मध्य. या तिन्ही ठिकाणी महायुतीचे सध्या आमदार आहे. दोन ठिकाणी शिंदे गटाचे आणि एक ठिकाणी भाजपचा आमदार आहे.
बरोबर आहे.
तर ही मक्तेदारी यंदा तशीच कायम राहील की तिथे आव्हान निर्माण होईल? आपण पूर्वपासून सुरुवात करूया.
आपण जर या लोकसभेला गेल्या 2 टर्मपासून आपण बघत असाल, जेव्हापासून MIMने संभाजीनगरमध्ये एंट्री मारली तेव्हा मुस्लिम मतदार जो आहे तो पूर्णपणे MIMच्या पाठीशी उभा राहिलेला आहे, हे आपल्याला दिसून येईल. दोन निवडणुकांपूर्वी जेव्हा इम्तियाज जलील पहिल्यांदा आमदारकीला उभं राहिले होते मध्यमधून, तर 100% मुस्लिम प्लस त्यांना दलित वोटिंग सोबत होतं वंचितमुळे, त्यामुळे MIMला इथे फायदा झाला. आता आपण पूर्वचा जर विचार केला यंदा, तर या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत पूर्वमध्ये
विधानसभेच्या.
लोकसभेच्या निवडणुकीत पूर्व मतदारसंघातून जे आहे MIMला लीड आहे.
ओके ओके. अच्छा. ओके ओके.
शिंदे म्हणजे शिवसेना म्हणजे ठाकरे गट आणि शिंदे गट या उमेदवारांची जर मतांची बेरीज केली तर MIMच्या जलील यांना पडलेली मतं त्यापेक्षा अधिक आहे.
शिंदे. हो, अच्छा. Okay okay okay.
गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे जे उमेदवार होते अतुल सावे अवघ्या 3 ते 4 हजार मतांनी निवडून आले.
Atul Save, बरोबर.
यावेळी असंच मात्र यंदा मुस्लिम मताची जी टक्केवारी आहे, म्हणजे मतदारही वाढलेत पूर्वमध्ये आणि टक्केवारीही वाढलेली आहे, त्यामुळे यंदाची जी फाईट असेल ती भाजपला जी आहे, भाजपला इतकं सोपं असणार नाही. भाजपसाठी MIMचं पूर्वमध्ये प्रचंड कडवं आव्हान असू शकतं आणि म्हणजे अशी शक्यता वर्तवल्या जात आहे मतदारांमधून की यंदा पूर्वमधून MIMचंही सीट लागू शकतं.
हो, अच्छा. म्हणजे लोकसभेला जो यंदा पॅटर्न दिसला, हिंदू मुस्लिम पॅटर्न जो दिसला, जे हिंदू मतांना कन्सॉलिडेट करण्याचा प्रयत्न भाजपकडनं करण्यात आला आणि सेम uddhav thackeray गटाकडे मुस्लिम आणि दलित मतं गेली, तोच पॅटर्न आत्ता विधानसभेला इथे दिसेल असं तुमचं म्हणणं आहे.
नक्कीच विधानसभेला तसाच पॅटर्न आपल्याला बघायला मिळू शकतो
आणि mim असल्यामुळे त्याला आणखी रंगत निर्माण होईल.
MIM असल्यामुळे. परंतु काय झालेलं आहे की आपण एक बघतोय की संभाजीनगरचा गेल्या 2 टर्मपासून आहे मुस्लिम मतदान जे आहे ते 100% मुस्लिम मतदान हे MIMकडेच जात आहे. यंदा लोकसभेला असं वाटलं होतं की खैरेंना काँग्रेसमुळे आणि महाविकास आघाडीमुळे खैरेंना काहीतरी मुस्लिम मतदान पडते, मात्र मुस्लिमच्या कोणत्याही मुस्लिम बहुल भागातील कोणत्याही बूथमध्ये खैरेंना मताची जी टक्केवारी आहे ती फार आहे किंवा मोजण्या अशी आहे अशी नाहीच दिसून आली.
असं नाही. अच्छा. मग अशा परिस्थितीमध्ये पूर्वमध्ये महाविकास आघाडी कोण उभं करेल? कारण का तिरंगी लढत झाली तर त्याचा आणि तिरंगी लढत झाली समजा तर कोणाचा फायदा होऊ शकतो इथे जास्त?
ही जागा तर भाजपची आहे पूर्वची, त्यामुळे भाजपकडून पुन्हा अतुल सावे यांची तयारी सुरू आहे, त्यांची जोरदार तयारी सुरू आहे.
हो.
दुसरं म्हणजे महाविकास आघाडीकडून जे आहे इथे आतापर्यंत काँग्रेस ही जागा काँग्रेसची होती मुळात.
अच्छा. हां हां हां.
माजी शिक्षण मंत्री राजेंद्र दर्डा इथून उमेदवार होते.
बरोबर.
गेल्या निवडणुकीत शिवसेनेनेही इथे बंडखोरी करून शिवसेनेनेही इथे उमेदवार दिलेला होता.
हां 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 हां.
भाजपच्या विरोधात शिवसेनाही लढली होती, त्यामुळे शिवसेनेच्या उमेदवारांनीही वोटिंग खाल्ली होती, 13-14 हजारांची काही वोटिंग खाल्लेली होती. यांना मात्र या जागा, ही जी जागा आहे या स्ट्रॉंग जी दावेदारी आहे ती काँग्रेसची आहे, त्यामुळे झाली लढत काँग्रेस, MIM आणि भाजप अशी ती लढत होताना आपल्याला दिसून येईल.
भाजप. आणि त्याच्यामध्ये फायदा कोणाचा होईल? कारण का मुस्लिम मतदार हा फॅक्टर फार महत्वाचा आहे असं तुम्ही म्हणाला होता, तर त्याचा फायदा कोणाला होऊ शकतो इथे?
यात कसं आहे की महाविकास आघाडीकडून समजा ही जागा काँग्रेसनी लढली तर हिंदू वोटिंगचं डिवायडेशन होणार आहे, मुस्लिम मताचं डिवायडेशन सध्या तरी होण्याची शक्यता दिसून येत नाही.
होणार नाहीये.
त्यामुळे ही जी आहे ही लढत जी असेल याच्यात फायदा हा MIMचाच होताना सध्या तरी दिसून येतो सध्याचा तरी.
सर, आता मध्यकडे येऊया. मध्यमध्ये जयस्वाल शिंदे गटाचे आमदार आहेत, आता विद्यमान आमदार आहेत. शिंदे गटाची पण ताकद बऱ्यापैकी इथे दिसून येते. मी आता लोकांशी बोलत होतो त्यावेळी म्हणत होते की शिंदे गटाची म्हणून ताकद इथे खूप जास्त प्रमाणात आहे. आणि परत त्याच्यानंतर मी प्रश्न विचारला होता की MIMचे जे इम्तियाज जलील आहेत, जे आत्ता लोकसभेला पडले, ते कदाचित मध्यमधनं निवडणूक लढवू शकतात अशीही चर्चा कानावर पडली. तर मध्यच्या जागेबद्दल तुम्ही काय सांगाल? इथे शिंदे गट जागा राखेल, mim आव्हान निर्माण करेल की महाविकास आघाडी इथे गेम चेंजर ठरू शकते?
नाही, जशी पूर्वची परिस्थिती आहे तशीच परिस्थिती ही मध्य मतदारसंघाची होणार आहे. मध्यमध्येही मेजर जो फॅक्टर आहे तो मुस्लिम मतदार आहे तिथेही. आणि यंदा तिथेही काय होणार आहे की शिवसेनेची शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल त्यांच्या विरोधात जे आहे शिवसेना ठाकरे गटाकडून किशनचंद तनवानी जे शहर प्रमुख आहेत ते किंवा माजी महापौर नंदकुमार घोडेले हे इच्छुक आहेत.
जयस्वाल. हा हा हा.
त्यामुळे इथेही डिवायडेशन जे आहे ते हिंदू वोटिंगचंच होणार आहे.
अच्छा.
इथेही हिंदू वोटिंगचं डिवायडेशन झाल्याचा फायदा जो आहे तो पुन्हा एकदा MIMला होईल. आणि इम्तियाज जलील जे आहेत, इम्तियाज जलील लोकसभा पराभूत झाल्यानंतर त्यांचा डोळा जो आहे तो यंदा पुन्हा मध्य किंवा पूर्व, म्हणजे परंतु मध्यपेक्षा पूर्व मतदारसंघातून जास्त वोटिंग त्यांना पडल्याने ते यंदा मध्याऐवजी पूर्वमध्ये येण्याचा विचार त्यांचा सुरू आहे मध्यमधून.
अच्छा.
हा
ओके ओके. आणि इथे महाविकास आघाडीचा रोल काय असेल आणखी?
महाविकास आघाडी इथे, महाविकास आघाडीला जो आहे, महाविकास आघाडी ही जागा शक्य ठाकरे गटच घेणार. काँग्रेस त्या जागेवर दावा करत आहे, परंतु काँग्रेसला आपली कुवत माहीत आहे. या भागात कधी काँग्रेसच्या मतदाराला म्हणजे डिपॉझिट जप्त होण्यासारखीच मतं पडत आलेली आहे त्या भागातून यापूर्वी.
बर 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 बर.
त्यामुळे ही जागा जी आहे महाविकास आघाडीत शिंदे गट, uddhav thackeray गटाच्या गटालाच जाणे जाते.
सर, आता पश्चिमकडे येऊया. पश्चिममध्ये सुद्धा संजय शिरसाट शिंदे गटाचे आमदार आहेत. तिथे त्यांची ताकदही खूप जास्त प्रमाणात आहे असं म्हटलं जातं. आणि गेल्या 10 वर्षामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीकडनं इथे उमेदवार तगडा लढवण्यातच आलेला नाहीये अशीही चर्चा आहे. त्यामुळे इथे नेमकी परिस्थिती काय होऊ शकते की संजय शिरसाटांना मोकळं मैदान आहे यंदा?
दुसरं एक लक्षात घेण्यासारखं आहे की संजय शिरसाट हे गेल्या 3-4 टर्मपासून आमदार आहे आणि गेल्या निवडणुकीपर्यंत संजय शिरसाट विरुद्ध प्रचंड नाराजी होती, परंतु केवळ शिवसेनेचा बाण या चिन्हावर संजय शिरसाट निवडून येत आले.
हो.
परंतु त्यांना ही गोष्ट त्यांच्याही लक्षात आली की आपण कामं न केल्यामुळे आपल्याला मतदारांमध्ये नाराजी.
हम्म.
तर गेल्या 5 वर्षांमध्ये संजय शिरसाट यांनी आपल्या मतदारसंघासाठी प्रचंड निधी खेचून आणला. खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्या भागात काम झालेले आहे, त्यांनी कामं खूप मोठ्या प्रमाणात केलेली आहेत.
हम्म, हम्म,
परंतु आता यंदा काय होणार आहे, ही जागा जी आहे या जागेवर काँग्रेस जरी दावा करत असेल तरी शिंदे आपला uddhav thackeray गटातर्फे राजू शिंदे जे भाजपचे प्रदेश कार्यकारिणीचे होते, माजी उपमहापौर होते संभाजीनगरचे, त्यांनी नुकताच ठाकरे गटात प्रवेश केला आणि त्यांची गेल्या निवडणुकीत ते अपक्ष म्हणून उभा राहिले होते, भाजपचे असताना अपक्ष म्हणून उभा राहिले होते आणि त्यांनी चांगली मतं घेतली होती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. घेतले.
यंदा ते पक्षाच्या तिकिटावर उभा राहणे जवळपास त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यामुळे संजय शिरसाट यांना राजू शिंदे हे यंदा तगडं आव्हान निर्माण करू शकतात.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, ओके,
त्यामुळे यंदाची जी निवडणूक आहे ती रंगतदार होईल पश्चिमची, म्हणजे बऱ्याच वर्षानंतर ती निवडणूक रंगतदार होताना दिसून येईल.
एवढं नक्की.
जितकं संजय शिरसाट यांना गेल्या 4 निवडणुका सोपं झालं तसं ते यंदा त्यांना होणार
हम्म, हम्म, हम्म. मला इंटरेस्टिंग अशी गोष्ट वाटते की बाण हवा की खान हवा इथपासनं ही अशा सगळ्या लढती छत्रपती संभाजीनगरने पाहिलेल्या आहेत. आता अनेक पक्ष निर्माण झाल्यामुळे इथे जागा वाटपाचा तिढा निर्माण होऊ शकतो अशी परिस्थिती आहे का, की क्लिअर आहेत मार्ग प्रत्येक पक्षाचे ज्या ज्या मतदारसंघात त्यांचे त्यांचे पूर्वीपासून बालेकिल्ले असेल?
नाही. तसं पाहिलं तर आज परिस्थिती अशी आहे की शिंदे गट आणि भाजप म्हणजे महायुतीचे जे आहे, महायुतीच्या जागा क्लिअर आहे की कोणती जागा कुणाला लढायची महायुतीचं क्लिअर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु आघाडीचं जे आहे, आघाडीमध्ये सध्या संभ्रम आहे की कोणती जागा कोणी लढावी.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळे बाण हवा की खान, आणि दर निवडणुकीत संभाजीनगरमध्ये बाण हवा की खान या विषयावर निवडणूक लढवल्या गेल्या. परंतु आता सध्या मतदारांकडे अनेक पाणी प्रश्न, सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो शहरासाठी पाणी प्रश्न आहे, ज्या मुद्द्यावर आजपर्यंत कधीही निवडणूक लढवल्या गेली नाही.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म. हा.
त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत विधानसभेत प्रत्येकजण हा उमेदवाराला पाण्याबद्दल विचारणार आहे आणि बाण हवा की खान हा विषय या निवडणुकीत प्रभाव पडेल असं मला वाटत नाही.
अच्छा, अच्छा. mim स्वतंत्र लढेल की महाविकास आघाडीच्या बोट धरून त्यांच्यासोबत इथे आघाडी बनवेल, काय वाटतं? ते आघाडीत सामील होतील की त्यांचा स्वतंत्र बाणा असेल?
मला नाही वाटत की mim Mahavikas आघाडी करून लढेल, कारण महाविकास आघाडीकडून लढण्यासाठी MIMला 2 जागा द्याव्या लागतील आणि 2 जागा देण्यासाठी महाविकास आघाडी संभाजीनगरमधल्या 2 जागा देण्यासाठी महाविकास आघाडी तयार होणार नाही.
हम्म, हम्म. हा.
त्यामुळे mim लढण्याची शक्यताच नाही महाविकास आघाडीसोबत.
जाता जाता या पहिल्या भागाच्या शेवटी विचारतो की मराठा आंदोलनाचा शहरावर काय परिणाम झालेला होता लोकसभेच्या वेळी आणि आता सुद्धा काय परिणाम होऊ शकतो?
मराठा आंदोलनाचा शहरी भाग जर बघितला, जर आपण संभाजीनगरचा शहरी भाग बघितला तर हा संमिश्र लोकसंख्या असलेला भाग आहे.
हम्म.
इथे हिंदू, मुस्लिम, दलित, त्यामध्ये मराठा समाज पण आहे. पण मराठा समाजाचं शहरामध्ये इतकं प्राबल्य नाही आहे की ज्याचा फॅक्टर जो आहे तो गेम चेंजर, कोणाच्या याच्यावर गेम चेंजर ठरेल असा.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म.
त्यामुळे मराठा आरक्षणाचा शहरावरही प्रभाव पडेल असं वाटत नाही, मात्र जिल्ह्यात त्याचा नक्कीच प्रभाव.
सर, शहराच्या या भागामध्ये आपण इथेच थांबूया, पण आपण पुढच्या भागामध्ये जिल्ह्याच्या राजकारणाविषयी बोलणार आहोत. एकंदरीत जिल्ह्यावर कोणाची पकड आहे, मराठा आंदोलनाचा तिकडे प्रभाव कसा पडला होता आणि कसा पडणार आहे, MIMचं तिथे काय राहील, महायुती की महाविकास आघाडी, याबद्दल चर्चा करणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका. हा भाग पाहून झाला, कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इथेच थांबतोय, पण पुढच्या भागात नक्की भेटतोय. धन्यवाद.